या रत्नागिरीमध्ये नयन तानाजी कोळी यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त मी या ठिकाणी आलो होतो. या निमित्तानं इथे कमीत कमी 200 महिलांचा समुदाय भेटला. त्या समुदायामध्ये मी पहिलं महिलांना सक्षमगिरी, महिला सक्षम झाला तरच पुरुष सक्षम होऊ शकतो असं निदर्शनात आल्यामुळं स्त्रियांच्याकडून अंधश्रद्धा दूर कशी होईल हे सांगण्याचं काम मी खूप दिवस करत आहे. सुरुवातीला सुद्धा <clears throat> police खात्यात असताना मी स्त्रियांच्याकडून काही अनुभव घेतले, तेच अनुभव माझ्या माता भगिनींना सांगतो. एकदा महिला सक्षम झाल्या की देश सक्षम झाला आणि महिलांना सक्षम करायचं असेल तर सावित्रीबाईचे फुलेंचे विचार आम्ही समाजाकडं सांगायला सुरुवात केलेली आहे आणि त्या समाजाला सांगितल्यामुळं आज महिला सक्षम झाल्यानंतर ह्या रूढी परंपरा घातक कशा काढायच्या, आज वर्षश्राद्ध नसून पहिला स्मृती दिन यासाठी आज खूपच्या महिला एकत्र आल्या आणि आमचं मार्गदर्शन त्यांनी ऐकलेलं आहे आणि याच्या पुढं या समाजाला भयमुक्त आणि भटमुक्त करण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं.
तानाजी बाळाराम कोळी, मुक्काम कारवांचीवाडी. गेले 30-35 वर्ष या सामाजिक प्रक्रियेमध्ये मी वावरतोय, काम करतोय आणि सामाजिक प्रक्रियेमध्ये काम करण्यासाठी मला ज्यांनी प्रवृत्त केलं त्यांचा नामोल्लेख करतो मी, नंदकुमार धोंडू मोहिते, की जे शिक्षण महर्षी आहेत, त्यांच्या प्रेरणेनं आणि ज्या धार्मिक रूढी परंपरेच्या विरोधात ज्यांच्या विरोधात सोबत काम करतो ते आमचे मारुती रामचंद्र जोशी, जे सत्यशोधक प्रवर्तक ते काम करतात, त्यांच्या समवेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. तेव्हा समाजामध्ये काम करत असताना रूढी परंपरेमध्ये आमचा समाज आमचा गुंतलेला आहे हे जेव्हा कळलं, त्याला समाजामध्ये एवढा अनाठाई पैसा खर्च होतो रूढी परंपरेमध्ये, तर ते त्यांना बंद करण्याचं काम आम्ही विडा उचललेला आहे. आणि हे असं करत असताना माझ्या पत्नी गेले वर्षी म्हणजे आज त्यांचा 7 ऑगस्ट 2025ला आज प्रथम स्मृतिदिन आहे आणि त्या स्मृतिदिनाला आज हा आमचा कार्यक्रम होता आणि कार्यक्रमासाठी बहुसंख्य लोक या दर्शनासाठी आलेले आहेत. खरं तर हे आम्ही का करायला लागलो, तर आम्हाला या धार्मिक परंपरेमध्ये आम्हाला असं कळलं की पुरोहितांची म्हणजे जे ब्राह्मणाने केलेली क्रिया हीच योग्य आहे आणि त्याच्यातूनच आम्हाला मोक्ष प्राप्त होतो. हा समाजावर जो त्यांच्यावर बिंबवलेलं होतं याला छेद देण्याचं काम आम्हाला करायचं आहे, कारण त्या अन्य समाजानं केलेलं आमच्यावर जे कार्य आहे त्याच्यातूनच आम्हाला मोक्ष मिळेल. ह्या जो त्यांच्यावर बिंबवलेला होता पगडा होता किंवा ती भीती होती, ही घालवण्याचं काम आम्ही काकांच्या मार्गदर्शनाखाली करतोय. अंधश्रद्धेच्या विरोधात आम्ही हे काम करतोय. नयन तानाजी कोळी आमचा विवाह 17 फेब्रुवारी 2013ला झाला आणि तो सुद्धा हा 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 कोकणामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रथम शिवधर्म पद्धतीनं काकांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा विवाह आयोजित केला होता. आणि त्याच्यानंतर एक क्रांती अशी झाली की 200-250 या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हे अशा पद्धतीने शिवधर्म पद्धतीने विवाह झाले आणि ह्याला मान्यता समाजानं दिली की आपला विवाह हा आपल्याच समाजातल्या जो आमच्याच माणसाकडून करावा, कारण बौद्ध समाजामधले जे विवाह होतात आहेत ते बौद्ध समाजाच्या माध्यमातून होतात आहेत, मुस्लिमांचे मुस्लिमांच्या माध्यमातून होतात, ख्रिश्चनांचे ख्रिश्चनांच्या माध्यमातून होतात आहेत. मग आमच्या हिंदू समाजामधल्या कुणब्यांनी लग्न कुणब्यांची लग्न कुणब्यांनी केली तर आमच्यामध्ये काय मुलं होणार नाहीत का, हा आमचा प्रश्न आहे. परंतु आमचा समाज ज्या वेळेला अज्ञानी होता, अडाणी होता, त्यावेळेला शिक्षण नव्हतं, म्हणून ह्या शिक्षित समाजानं आमच्यावर हा आम्हाला भय दाखवलं की आमचंच हे आमच्या माध्यमातूनच तुम्ही लग्न केले पाहिजे आणि म्हणून समाज आमच्या इकडे वळला.